सकाळी आमचा इडलीचा बेत आहे आणि खूप छान बघितलं का पीठ कसं जाळीदार तयार झालेलं आहे. मस्तपैकी खालून सगळी जाळी धरलेली आहे पिठाने आणि मस्तपैकी पीठ भिजले आपलं. काल सकाळी भिज भिजवले होते, रात्री वाटून ठेवले. मस्त असं पीठ आपलं तयार झाले. आणि इकडं बनवलेलं आहे पटकन सांबर, कारण दुसराच वेगळा स्वयंपाक आहे, पण ही आपण भोपळा वगैरे टाकून छानपैकी सांबर बनवलेला आहे. आत्ता इडली बरोबर देणार आहोत. सांबर मी पातळ केलेला आहे, इडलीमध्ये फोडून खाता येतं. पातळ सांबर छान लागतं इडली बरोबर. आता चटणी वगैरे काही बनवणार नाहीये मी, सांबर हे देणार आहे. आणि तुम्ही रात्री बघितलं असेल मी चीक बनवला होता. सगळे ना रात्री आमचं पीठ फुगून बाहेर आलं होतं. थोडंसं मी तूप लावते, तेल किंवा तूप काही लावलं तरी चालतं, पण मी लावते आपलं, मला जे वाटी इथं सापडलेलं आहे. आता कुठं तेल मी हे करत बसू म्हणून. तर आमचा खूप मोठा पसारा आहे, आम्हाला थोडंसं बनवायचं नाहीये. <laughs> आणि मी खूप दिवस झालं होतं इडली बनवून, म्हणजे खरंच खूपच दिवस झालं होतं मला इडली बनवून. आज म्हटलं बनवावंच काही नाही. ओम नमः शिवाय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आम्ही आज लवकर पण उठलोय सकाळी, आम्हाला हे करायचं होतं ना म्हणून, आणि पाहुणे पण येणार ना आपल्या इथं, म्हणून आम्ही थोडंसं लवकरच सगळं उठून करतोय. गॅस थोडासा झाल्यात का एकदा चेक करून, चिटकते का बघू याला, नाही निघतंय. खूप मस्त झालेले. कसं आहे आपलं किचन खूप छोटं आहे, स्वयंपाक जास्त असतो आणि किचन छोटं असल्यामुळं सगळा पसारा असतो, एवढ्यांचा सगळा स्वयंपाक करायचा तरी बाहेर करतो आपण बराचसा स्वयंपाक. गरम आहे खूप, मस्त निघतायत आपल्या इडल्या. कोणी कोणी असं पण काढतं, चिटकत नाहीत काय नाही, मस्त लुसलुसीत झाल्या.
एकदम अशा मऊ दाखवते, इतक्या छान झाल्यात ना. मधी तरी असं लेअर आलाय नाही का, असं एकदम अशा फुटून मस्त झाल्यात है ना वैशू?
एकदम जाळी सुटली छान त्याला.
जाळी सुटले. तर आता दुसरा कुकर लावलाय, पटकन होईल. तर एकदम अशा मस्त झालेल्या आहेत, एकदम अशा मस्त झाल्यात. तर गरम गरम घेऊन जाणार आहे वरती, पण एक दोन तरी घणे व्हायला पाहिजे, म्हणजे मग मला देता येईल पटकन त्यांना नेऊन वरती. तर हा झाला माझा परत कुकर आणि एवढ्या इडल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि अजून आपण बनवतोय, कारण कुठलीही गोष्ट द्यायची तर पोट भरूनच आपल्या आजी आजोबांना द्यायची, नाहीतर करायच्याच नादाला जायचं नाही. खूप छान झाल्यात, फुगून अशा टम्म झाल्यात. माझा काल चिकाचा बेत बिघडला थोडासा आणि हे नाही, हे हे व्यवस्थित झालेलं आहे. खूप फुगल्यात नाही का अशा इडल्या आपल्या. काय बनवते मी आज?
काय इडली काय बनवलं?
हा इडली बनवले, इडली खायची आहे का?
हा खा खायला चांगलं लागली इडली केली ना तुम्ही व्यवस्थित.
व्यवस्थित येतंय का मला? जमलं का मला?
हा चांगलं जमतंय तुम्हाला मॅडम.
जमतंय? हा
तुम्ही अडाणी नाही आहे, व्यवस्थित करता.
कोण म्हणलं मी अडाणी आहे?
नाही नाही, मला माहिती ना अडाणी नाही तुम्ही, व्यवस्थित करता, मला माहिती ना.
होय, आमच्या कुमार मॅडमचं लय कौतुक असता.
हा हा
बघा झाल्यात का व्यवस्थित?
व्यवस्थित झाले, खमंग छान झाले.
छान छान झाल्यात.
हा मला आवडत, मस्त झाले.
झटके आहेत बाबा, झटके आवडतात.
तुम्ही कामात अडाणी नाही, पहिल्यापासून तुम्ही व्यवस्थितच करता.
हा तर आता मग जायचं ना वरती, नाश्ता करायचा ना?
जायचं वर व्यवस्थित.
हा नाश्ता करायचा व्यवस्थित.
हा व्यवस्थित. तुमच्याशिवाय कोण नाही अख्ख्या जगात.
आणि
खूप मॅडम कोण एवढं करत नाही, तुम्ही खरंच करता.
अहो धन्यवाद.
माय
जगात नका म्हणू, जगात नका म्हणू.
नाही एवढे जीव लावणार कोण नाही. घासायला घासायला पण इतकं कोणी नाही करत, कटाळा करतात.
हे बघ, रात्री दूध आलं होतं आपल्याला, चिक चिक आपल्या भाजीवाल्या दादानी आणून दिलता.
हा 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 हा
तर त्या चिकाचा मी हे एवढं चिक बनवले.
चांगलं चांगलं.
खायचं का? गुळ टाकले, विलायची टाकले याच्यामध्ये आणि मस्त बनवले.
हां हा चांगलं बनवलं.
आता छोट्या छोट्या वाट्या काढायच्या, छोट्या वाट्या आहेत ना, ते वाट्या काढायच्या, प्लेट काढायचे वरती आणि नाश्त्याला बसायचं.
हां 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 बरं.
मी ही सगळं घेऊन वरती आले.
हा.
तर आजचा नाश्ता आपल्याला ऋतिक हलसे याच्या वाढदिवसाचा दिलेला आहे. हा, तर त्या बाळाला खूप सारा आशीर्वाद द्या. हा वत्सल मावशी घ्या तुम्हाला, थांबा लगेच तुम्हाला ना चिक पण न्या.
हो.
चिक आवडतो का वत्सल मावशी?
हो.
हा घ्या. आणि हे दूधवाले आपले भाजीवाले दादा येतात का, त्यांनी हा चिक दिलेला आहे.
त्यांनी दिलंय. हो.
हा <laughs> चला या.
जा.
कलावती आजी, चला. आवडती का इडली कलावती आजी? वैशू, इडलीचं भांड चालू करून ठेवलेलं आलं का जरा व्यवस्थित बारीक करून हे घ्या.
हो हो,
चीक देऊ का?
बघून आले मी.
ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी घ्या, चीक पण घ्या. आणि चला बसा, या भंडारी दादांना द्या ही नाश्ता. थांबा, हा भंडारी दादांना द्या. हा द्या भंडारी दादांना द्या. हा चिक पण द्या, द्या भंडारींना द्या, आजोबांना द्या. आजोबा द्या चीक. आणि आज सांबर मस्त झालेलं आहे छान. आजोबाला द्या.
एक एक जा.
हे आजोबा, हा खाली बसा नाही तर. हा धरा.
बस इकडं बस काय.
कोण घेणार आहे ही? आणि ताई धरा तुम्हाला. हा घ्या तुम्हाला. चीक देऊ का? हम्म. हम्म. कोण आहे? आम्मा आहे का?
अम्माय अक्का
आम्हाला इडली आवडती. इडली आम्मा हैदराबाद.
देत म्हण देते म्हणलं तरी आधी देते म्हणलं तरी आधी
बस इथं खाली. हा बस, हा बसा खाली. आम्माबाई हुशार आहेत आमच्या. आम्मा, ह्याला दुधाला काय म्हणतात ग छकुले?
थोडं खाल्लं. हा पालू पालू
पालू पालू. काय करावं काय तर आईला लवकर लवकर भाषा येऊन राहील.
आता तरी जरा थोडं थोडं करायला लागलं, पहिलं करत नाही. मग काय.
आजचा आपल्याला नाश्ता दिलेला आहे ऋतिक हलसे यांनी. तर ऋतिक बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद. आशीर्वाद.
तर आम्ही इकडं खूप छान नाश्ता बनवलेला आहे, इडली आणि सांबर. तर आज तो कॉलेज करतोय आणि करत असताना तुम्हाला छोटीशी मदत आणि त्याच्या वाढदिवसानिमित्ताने नाश्ता दिलेला आहे. तर परत एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आशीर्वाद कसं झालंय सांबर इडली?
आशीर्वाद. छान झालं खमंग.
छान झालंय. भंडारी आवडलं तुम्हाला?
छान झालं.
अजून घ्या, अजून अजून खाली पीठ आहे आणि वैशू कुकर लावते खाली वरचीवर वरचीवर. मी इथं द्यायला बसले. पोटभर छान नाश्ता करा मस्तपैकी. अं, हॉटेलमध्ये जायचंय का खायला?
हाटी सडक आहे, हाटी सडक.
हा हॉटेल सारखं आहे आमच्या मंदाईला जे आवडलं सगळ्यालाच आवडलं की चमचे आहेत ना आतमध्ये, चमच्यानी खायचं असतं ते, असं चमच्यानी.
देऊ का शकून चमचा?
आता नको.
नको आता मऊ झाले का छकुले?
का ते हॉटेल पैसे अजून छान झालं.
मस्त झाले, मस्त झालंय, गरम गरम आहे, मस्त झालं.
हॉटेल चांगलं झालं. हा, गरम गरम.
गरम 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 आहे. सांबर देऊ का थोडं?
नको नको, बस बस. आम्ही बी नाश्ता करतो आई, तुम्ही पण करा.
आम्हाला आवडलं का? आवडलं का?
हा, छान आहे, छान.
हा, तिला सांबर तेच पाहिजे.
तिकडे खाता ना हैदराबादला.
हैदराबादला खातात ना?
हा मग.
मला वड्या बनवायच्या होत्या ग छकुले, पण झाल्याच नाही.
हा, ये ये पण चांगला केला नाही.
चांगलं केलंय.
मग छान केलं.
माझे लेकरं इतके गुणी आहेत ना, कसंही आईनं केली ना ते छानच आहे म्हणून खाते.
छान झालंय.
मग
तर त्याचं एक खूप मोठं समाधान आहे मला. छान आहे का?
हा.
छान आहे.
माका जगन्नाथ.
हा, आमच्या मंदाईचं पाठ आहे माका हात जगन्नाथ. कुठलं शिकले की कोण कुणाचं शिकले की? नवीन आलेली आजी कशी आहे?
मस्त.
बरी आहे का?
बरे.
छान झालं का सांबर आणि ते?
झालं.
चांगलं चांगलं.
छान झाले. हा, खा खा. अजून घ्या इडली ते ना.
बस, आता तुम्ही करा.
हा, भोपळा पण खायचा असतो हा आजी. जरा कुमार मॅडम, कुमार मॅडम इडली पण घ्या एक दोन. आमच्या कुमार मॅडम
बाद झाली.
मस्त.
पोटभर खायचं असतं कुमार मॅडम कुठली पण गोष्ट. देऊ का सांबर? थोडा इडली देऊ का? धर मंदाई. अं, हिला कलावती ना ग आम्हा
नाही नाही, बस.
नको आम्हाला काय.
अक्काला बी नको. हा, आम्हाला आवडले माझं सांबर. छान, हा मस्त.